Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Mangalsutra हा सौभाग्य अलंकार सर्व दागिन्यांमध्ये श्रेष्ठ आहे. नाजूक का होईना पण प्रत्येक स्त्रिया डेली mangalsutra घालतात. सध्या सोन्याच्या मंगळसूत्राप्रमाणे चांदीचे मंगळसूत्रही खूपच ट्रेंडमध्ये आहेत. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या चांदीच्या मंगळसूत्राचे नवनवीन आणि फॅन्सी पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे ब्युटिफुल चेन पॅटर्नचे चांदीचे mangalsutra खूपच फॅशनमध्ये आहेत. या मंगळसूत्राच्या सिल्वर चेनमध्ये गोल्डन बीड्स, सिल्वर बीड्स यांची गुंफण असून फॅन्सी आणि डिझायनर स्टोन स्टडेड पेंडेंट असलेले असे mangalsutra घातल्यानंतर खूपच स्टायलिश आणि ट्रेंडी दिसतात. या मंगळसूत्राच्या पेंडेंटमध्ये खूपच सुंदर सुंदर पेंडेंट डिझाईन्स पाहायला मिळतात. जर तुम्हाला या मंगळसूत्रामध्ये ट्रॅडिशनल टच हवा असेल तर तुम्ही असे वाटी डायमंड पेंडेंट असलेले silver mangalsutra चॉईस करू शकता. सुईधागा पॅटर्नमध्येही चांदीचे mangalsutra खूपच एलिगेंट वाटतात. ज्यांना मंगळसूत्रामध्ये काळे मणी जास्त आवडत नाहीत त्यांच्यासाठी या सुईधागा मंगळसूत्राचे पॅटर्न अगदी बेस्ट आहेत. या मंगळसूत्रासोबत मॅचिंग चांदीचे कानातले असलेले असे सेटही तुम्ही खरेदी करू शकता. मंगळसूत्रातील पेंडेंट हा त्याचा केंद्रबिंदू असतो, त्यामुळे तुम्ही तुमच्या सौंदर्याला साजेसे असे सुंदर पेंडेंट यामध्ये निवडू शकता. उच्च दर्जाच्या नऊशे पंचवीस स्टर्लिंग सिल्वरमध्ये येणारे mangalsutra तुम्ही यामध्ये निवडू शकता, जेणेकरून तुमचे mangalsutra जास्त काळ टिकेल आणि काळेही पडणार नाहीत. चांदी निवडण्याचे आणखीन एक कारण म्हणजे ते बहुमुखी आहेत. चांदीचे दागिने विविध प्रकारच्या पोशाखासोबत जाऊ शकतात, म्हणूनच औपचारिक आणि कॅज्युअल समारंभासाठी ते योग्य मानले जाते. आकर्षक आणि चमकदार नऊशे पंचवीस चांदीचे mangalsutra परंपरा आणि ग्लॅमर यांच्या फ्युजनने परिपूर्ण आहे. ग्लॅमरस, बोल्ड, मॉडर्न दिसण्यासाठी असे चांदीचे mangalsutra सर्रास वापरले जात आहेत. अतिशय आकर्षक आणि सुंदर डिझाईनमध्ये सध्या असे चांदीचे mangalsutra मिळू लागलेले असल्याने या मंगळसूत्राची लोकप्रियता अजूनच वाढली आहे. जर तुम्हालाही चांदीचे mangalsutra खरेदी करायचे असेल तर अशा एका लेटेस्ट डिझाईनचे घ्या. अतिशय आकर्षक आणि सुंदर डिझाईनमध्ये सध्या असे चांदीचे mangalsutra मिळू लागलेले असल्याने या मंगळसूत्राची लोकप्रियता अजूनच वाढली आहे. जर तुम्हालाही चांदीचे mangalsutra खरेदी करायचे असेल तर अशा एका लेटेस्ट डिझाईनचे घ्या. चांदीच्या मंगळसूत्राप्रमाणे सध्या चांदीच्या बँगल्सही खूपच ट्रेंडमध्ये आहेत. चांदीच्या बांगड्यांचा सेपरेट व्हिडिओ तुम्ही चॅनलवर पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.